हाय का कोणी घरात? दर विजयाबाई, तुझा डबा घेऊन आले. तुझ्या सासूनी काल भाजी दिली होती ना घालून. अहो बसा ना सर्व अक्का, मी चहा ठेवते. बसा नाही बाई आता टाइम. पण खरं सांगू का, जसं मी तुझी बातमी ऐकली ना का तुला पोर झाली, बाई मला लय वाईट वाटलं. म्हटलं आधीच हिला एक पोरीचं वजन, त्याच्यावर आता दुसरी बी पोरच झाली. तुझी सासू तर लय बोट मोडीत होती, माझ्याजवळ आली होती तेव्हा सांगत होती मला काय पोरगीच झाली. म्हटलं आता काय करणार, सगळा नशिबाचा खेळ आहे. आता बघ मी ना मागच्या जन्मात काहीतरी पुण्य केलं असेल, त्याच्यामुळे मला दोन दोन पोरं झाले. आता तुझं काय म्हणती बाई, नशीबच फुटक.
काही दिवसानंतर.
अगं ए विजय ऐक ना, थोड्या वेळाने तुझ्या पोरींना मा इथं पाठवून दे कन्यापूजनसाठी. पोरी कमी पडू राहिल्या ना, नवकुमारिका पाहिजे. अहो नाही सर अक्का, मी नाही पाठवणार माझ्या पोरींना तुमच्या इथं कन्यापूजनसाठी. मागच्या वेळेस तुम्ही आल्या होत्या माझ्या घरी तेव्हा मला काय म्हटल्या होत्या, आधीच माझ्या मागं एका पोरीचं वजन आहे आणि दुसरी बी पोरगीच झाली, मग एवढंच माझं नशीब फुटकं तर कशाला आता माझ्या पोरी लागत आहे तुम्हाला? हा? लईच नशीबवान आहे तुम्ही, हाय ना दोन दोन पोरं तुमच्या इथं, मग त्यांनाच कन्यापूजनचं घाला ना जीव. उगीच माझ्या पोरींना तुम्ही एक दिवसाचे जीव घातलं आणि परत तुमच्या डोक्यावर कशाला त्यांचं वजन. आणि तसं बी सर्व अक्का तुम्हाला एक सांगू का, मुली फक्त भाग्याने नाही तर सौभाग्याने जन्माला येत असत्या. प्रत्येकाचं नसतं एवढं चांगलं नशीब.
क्षण लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक चै.